बघा, 2-3 दिवस झाले ना आणि मेथीकडे लक्ष नाही ना दिलं की ही मेथीची अशी अवस्था होती. बरं, ही अशी मेथी झालेली फेकून तर देऊ शकत नाही, कारण बाजारामध्ये काय आपले नातेवाईक तर बसलेले नाहीयेत की जे आपल्याला म्हणतील जा घेऊन. तर आज आहे ना या मेथीपासून मस्त असा वेगळा आणि अगदी 15 ते 20 दिवस टिकणारा पदार्थ बघणार आहोत. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर इथं ना मी घेतली ही कपभर मेथी आणि मेथीमध्ये ना घातलेले मीठ आणि हाताने ना असं चोळून चोळून घ्यायचंय आणि या मेथीला ना चांगला रेस्ट द्यायचाय, थोडंसं आराम कर म्हणायचं तिला, जेणेकरून मेथी आहे ना ती स्वतःचं पाणी रिलीज करायला सुरुवात होईल. आणि असं मेथीचं पाणी काढून घेतलं ना की मेथीचा जो कडवटपणा असतो ना तो सुद्धा कमी होऊन जातो आणि मुलं जी मेथी खायला टाळाटाळ करतात ना त्यांना सुद्धा कळणार नाही की या पदार्थामध्ये तुम्ही मेथी वापरलेली. तर या मेथी आहे ना यातलं पाणी सगळं असं हाताने पिळून घ्यायचंय आणि मग आहे ना कोरड्या कॉटनच्या कपड्यामध्ये असं दाबून जे काही राहिलेलं पाणी असेल एक्स्ट्राचं ते सुद्धा असं निथळून घ्यायचं. तुमच्याकडं जर ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये हलकीशी गरम करून घेऊ शकता किंवा थोडीशी कुरकुरीत सुद्धा करून घेऊ शकता, पण नसेल तर माझ्यासारखं करून बघा. तर इथं ही मेथी आहे ना पूर्ण कोरडी केल्यानंतर अगदी बारीकसर अशी कट करून घ्यायची आहे. बरं, कोरडी का केली ना ते पुढं त्याचं कारण सांगणार आहे मी, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथं ही मेथी जी आहे ना कट केलेली एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1 कप घालणार आहे गव्हाचं पीठ. जर तुम्हाला गव्हाचं पीठ नसेल घालायचं तर मैदा सुद्धा घालू शकता, पण मुलं खाणार आहेत म्हणून मी गव्हाचं पीठ घातलेले. आता इथं 3 ते 4 चमचे बेसन घातलेले आणि त्याचबरोबर आहे ना 2 चमचे बारीकसर असा रवा घालायचा आहे. रवा अजिबात स्किप करू नका. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ जास्त पडलं ना तरी सुद्धा चालू शकतं, का ते सुद्धा पुढे सांगणार आहे मी. यामध्ये 1 चमचा मी चिली फ्लेक्स घालून घेतलेले, अर्धा चमचाला थोडंसं जास्त म्हणजे पाऊण चमचा मी हळद घातलेली आहे. 2 मोठे चमचे बेडगी मिरचीचं लाल तिखट घालून घेतलेले, 2 चमचे पांढरे तीळ घातलेले. पांढरे तीळ अवश्य घाला, खमंगपणा खूप छान येतो. आता इथं ना 1.5 चमचा मी ओवा घेतलेला आहे. ओवा नसेल तर ओरेगॅनो घालून बघा. आता हा ओवा हाताने असा क्रश करून घालायचा आहे. इथं 2 ते 3 चमचे तेल घेतलेले, तूप सुद्धा, तुपाचं मोहन सुद्धा घालू शकता. कडकडीत असं गरम करायचंय, म्हणजे फोडणी छान अशी बसली पाहिजे बघा या पिठाला. आता हे पीठ आहे ना मिक्स केलेलं. हाताने नाही तर चमच्याने हात लावून घ्या, नाहीतर हाताला आहे ना चटका बसू शकतो. आता बघा पीठ हलकंसं थंड झालेलं आहे आणि जे आपण तेल यामध्ये घातलं होतं तर तेल आणि हे सगळे मसाले आहेत ना एकत्र करून घ्यायचे. याला बाइंडिंग वगैरे देत बसायची गरज नाहीये. थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि इथं मी तुम्हाला सांगितलं की मेथी आपण जी पूर्ण कोरडी करून घेतली ती का करून घेतली, तर बघा मेथीमध्ये थोडंसं जरी पाणी शिल्लक राहिलं असतं ना तर जो आपण पदार्थ बनवतोय ना तो अगदी काही वेळानंतर आहे ना नरम पडू शकतो, म्हणून मेथीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. आता इथं बघा पीठ आहे ना जे आपलं जसं आपण शंकरपाळीचं पीठ मळतो ना अगदी घट्ट तसं हे पीठ मळून घ्यायचंय. पोळी चपातीचं मळतो ना तसं अजिबात मळायचं नाहीये. आता या पिठाला आहे ना एक 10 मिनिटाचा रेस्ट द्यायचा आहे. आणि पाणी बघा अगदी कमी पाणी लागलेलं आहे मला. 1 कप मी पाणी घेतलं होतं पीठ मळण्यासाठी, तर त्यातलं बरंचसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता बरोबर बघा 10 मिनिटं झालेली आहे. 10 मिनिटानंतर यातला एक गोळा घ्यायचा आणि हा गोळा ना आपल्याला पोळपाटावर चांगला असा पातळसर लाटून घ्यायचा आहे. बरं, कितपत पातळसर लाटून घ्यायचा, तर आपण जशी पोळी चपाती लाटून घेतो की नाही तसा अजिबात लाटायचा नाहीये बरं का. काही जणांना प्रश्न पडेल की पोळी चपातीसारखा लाटायचा का, तर नाही, जसं आपण पापड लाटतो की नाही त्या पद्धतीने लाटून घ्या, किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर असेल ना तरी सुद्धा चालू शकतं. हिथं ना ही बघा पोळी जितकी पातळसर लाटता येईल ना तितकी पातळसर लाटून घेतलेली आणि बघू शकताय केवढी भली मोठी झालेली आहे. माझ्या पोळपाटाच्या सुद्धा बाहेर यायला लागली, इतकी भली मोठी मी लाटून घेतलेली ही पोळी. आणि ही पोळी लाटल्यानंतर आहे ना इथं याच्या ज्या कडा आहेत ना आपल्याला त्या काढून घ्यायच्यात. तुम्हाला ठेवायच्या असतील ना तरी ठेवू शकता. आणि एक आहे ना तुम्हाला आवर्जून सांगते, इथं जर तुमची मुलं हॉस्टेलला किंवा बाहेर शिकायला वगैरे असतील ना तर त्यांच्यासाठी अशी मस्त खमंग बिस्किटं, मी बिस्किटच बनवते याची, तर ही बिस्किट आहे ना तुम्ही मुलांना देऊ शकता. काही वेळेला आहे ना मेथीची बघा mathri बनवली जाते, पण मटरीमध्ये थोडंसं जरी तेल राहिलं ना तर त्या मटरीचा थोडासा वास येतो. पण ही जी बिस्किटं बनवतोय ना आपण यामध्ये तेलाचा थोडासुद्धा अंश राहत नाही आणि तेलकट वाससुद्धा येत नाही. 15-20 दिवस काय अगदी महिनाभर छान टिकली जातात, अजिबात खराबसुद्धा होत नाहीत आणि मुलांना कळतसुद्धा नाही की ही मेथीची बिस्किट आहेत. तर इथं ह्या असा हा फोक घेतलाय मी आणि फोकनी आहे ना याला असे टोचे मारून घ्यायचेत. टोचे का बरं मारायचे, तर तेलामध्ये फ्राय करताना आहे ना ही बिस्किट आहेत ना फुगू नयेत म्हणून. आणि फोकनी छान असं टोचं मारून घेतलं ना, फोक नसेल ना तर जी आपली टूथपिक असते की नाही, टूथपिकनी सुद्धा तुम्ही टोचे मारून घेऊ शकता. आता इथं मी जे आपले करंजीचं कट करायचं चमचा असतो की नाही, याला काय म्हणतात मला काय माहिती नाही बरं का. तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंटमध्ये कळवा. जर करंजीचा चमचा नसेल ना तर तुमच्याकडं तर हे असणारच पिझ्झा कटर, तर त्याने सुद्धा कट करून घेऊ शकता. आता ह्याचे आहेत ना ते स्क्वेअर म्हणजे आपल्याला चौकोन चौकोन छोटे छोटे असे कट करून घ्यायचेत. तुम्हाला जो कुठला असा आकार आवडत असेल ना त्या आकाराचा तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि तशी आहे ना तसाही मला हा पदार्थ आहे ना मुलाला हॉस्टेलमध्येच द्यायचा आहे म्हणून त्याच्यासाठी बनवला आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला सुद्धा हा पदार्थ जो की माझ्या मुलांना खूप आवडतो तो तुमच्या मुलांना सुद्धा आवडत असेल जर ट्राय केला तर तुम्ही. आता ही तर सगळी बिस्किट अशी ही करून घेतलेली आहेत मी. आणि एका साईडला आहे ना तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तर तेल कितपत गरम पाहिजे तर बघा, एक गोळा आहे ना टाकून बघायचा आणि टाकल्यानंतर पटकन जर वर आला ना तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. तेल अगदी थंड नसावं, थंड जर झालं ना तर जी बिस्किटं बनवतोय ना आपण तर जास्त तेलकट होऊ शकतात, म्हणून गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवून ही बिस्किटं छान खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. रंग याचा अजिबात चेंज होत नाही. आणि जर तुम्हाला ना ही बिस्किटं थोडीशी नमकीन अजून हवी असतील ना तर यामध्ये तुम्ही चाट मसाला किंवा अजून दुसरा कुठला मसाला जो असेल ना तर तुम्ही घालू शकता. तर या बिस्किटाला ना मला फक्त ओव्याचा फ्लेवर द्यायचा होता. ओवा आणि मेथीचा फ्लेवर खूप भारी येतो. यामध्ये तुम्ही थोडासा लसूण सुद्धा ठेचून घालू शकता जर आवडत असेल तर, वरना स्किप सुद्धा करू शकता. आता ही बिस्किटं बघा छान अशी खमंग खरपूस भाजून घेतलेली आहेत आणि याचा आवाज कसा येतो ना ते सुद्धा पुढं सांगणार आहे मी, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही बिस्किटं हलकी फुलकी चहासोबत खाण्यासाठी तयार झालीत, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करून त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आहे ना अगदी झटपट आणि फटाफट होणारा गावाकडचा पदार्थ तुमच्यापर्यंत अगदी सहज आणि पटकन पोचला जाईल. तर इथं बघा ही बिस्किटं जी आहेत ना ती मी हातावरती घासून दाखवते की यामध्ये ना तेल अजिबात राहिलेलं नाहीये, मस्त अशी खुसखुशीत झालेली आहेत आणि अशीच खुसखुशीत राहतात.
तुम्ही यामध्ये ना मैदा न वापरताय ना गव्हाचं पीठच वापरून बघा किंवा मल्टीग्रेन आटा सुद्धा वापरू शकता, मुलांना आवडत असेल तर. असं काही नाही की गव्हाचं पीठच वापरलं पाहिजे. तर ही बिस्किट अशी आपली तयार झालेली आहेत आणि ही बिस्किट आहे ना हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता, छान राहतात. चला एक बिस्किट आहे ना मी तोडून खाऊनच बघते की बिस्किट झालेत कशी. आणि मी याला आहे ना बिस्किट असं नाव दिलेले. तुम्हाला काय वाटतं की या रेसिपीला नक्की कुठलं नाव पाहिजे होतं? आणि तशीही बघा मेथी खराब होत चाललेली, त्या खराब होत चाललेल्या मेथीपासून हा पदार्थ बनवला आहे मी. तर तुम्हाला काय वाटतं या रेसिपीला काय नाव दिलं पाहिजे, नक्की सुचवा मला.